भागामध्ये येणार नाही, नामशेष होऊन जाईल.
आता फक्त आपण याच्यामध्ये सोयाबीनमध्ये किंवा मक्यामध्ये आपण जे विद्राव्य खत आहे त्याचा आपण वापर करू शकतो.
त्याच्यामध्ये सुरुवातीच्या काळामध्ये आपल्याला एक लाल पेस्ट जे आहे कोणकोणते निंबुळ्या, काय काय लागतं निंबुळ्या अर्काला?
ज्यामध्ये एकोणीस एकोणीस असेल किंवा मग आपलं तेरा झिरो पंचेचाळीस असेल, आपण याची फवारणीही घेऊ शकतो.
पाच किलो निंबुळ्या घ्यायच्या, काही उन्हाळ्यामध्ये जर समजा तुम्ही निंबुळ्या जमा करून ठेवल्या, हां, त्यांना बारीक कुटून घेतल्या, शंभर लिटर पाणी, पाच किलो निंबुळ्या दोन दिवस ठेवायच्या फ्रीजत रात्रभर, पंपात काढून घ्यायच्या, डायरेक्ट फवारणी मारून.
साधारणतः एकोणीस एकोणीस जे आहे जवळपास एक टक्के म्हणजे साधारणतः आपण शंभर लिटर पाण्यामध्ये एक किलो एकोणीस एकोणीस किंवा मग दहा लिटर पाण्यामध्ये शंभर ग्रॅम एकोणीस एकोणीस याचं एवढं प्रमाण घेऊन आपण याची फवारणीही करायला पाहिजे, जेणेकरून समजा आपल्याकडे पिकामध्ये जर समजा अन्नद्रव्याची कमतरता वाटत असेल नत्राची वगैरे, तर आपण या माध्यमातून ती कव्हर करू शकतो.
काय होतं आपल्याला माहिती आहे, कडू परिणाम कसा असतो, कडू असतो की नाही? मग कडू परिणाम काय होतं की एकतर त्यामध्ये विषय असा आहे, समोरच्या किडीला कळत नाही की याने रासायनिकची फवारणी घेतली आहे.
आणि मकासाठी
त्यांना असं वाटतं की हे कसं आहे, त्यांना पण कळतं कोण काय फवारतंय, कोण काय करताय आपल्या अंगावर.
मग पण तेच एकोणीस एकोणीस आपण फवारणी
आणि
परंतु त्याला
त्याची घेऊ शकतो.
सोयाबीनला पण तेच का?
या तुम्ही जनतेला अधिकार आहे, त्याला दाबण्याचा प्रयत्न केला तर चालू वर निघून येतो, करोड कडू झाला, करोड दाबला तर परत जास्त जास्त मोठा कडू झाला.
शंभर लिटरमध्ये म्हणजे जवळपास एक किलो एकोणीस एकोणीस हे वापरायचं. आणि सोयाबीनचं समजा आता सोयाबीन असेल किंवा मग भुईमुग असेल समजा, याच्यामध्ये बघा थोडंसं जे नवीन येणारं जे पान आहे ते थोडेसे असे पिवळं दिसतात, तर ती जी असते ती ती लोहाची कमतरता असते.
बाकी काय झालं, ते मोकळे सोडून द्या, सगळं मोकळं करून द्या. काही
त्याच्यासाठी आपण फेरस सल्फेट जे आहे साधारणतः एक टक्के या प्रमाणात घेऊन त्याची आपण फवारणी शेतकरी बांधवांना.
क्लोर अँटीनिल पंचवीस मिली शंभर लिटर पाणी याचं प्रमाण घेऊन या ठिकाणी आलटून पालटून फवारणी या ठिकाणी करावी असं मी शेतकऱ्यांना आवाहन करतो. त्यानंतर सोयाबीनचा विषय तुम्ही मग अशी सांगितलं, सोयाबीनचं सोयाबीनमध्ये खोडकीड खोडमाशीचा प्रादुर्भाव होण्याची शक्यता जास्त आहे, कारण थोडा काळा कालावधी जर असा थोडाफार पावसाचं प्रमाण खंड आहे, तर या कालावधीमध्ये शेतकरी बांधवांनी जे काही समजा मी मग सांगितलं की एकतर वनस्पतीजन्य कीटकनाशकाची फवारणी घ्या किंवा दुसरी गोष्ट त्याला पर्याय म्हणून रासायनिक जे काय आहे, रासायनिकमध्ये प्रोपेनोफॉस एक मिली प्रति लिटर किंवा एंडाक्झाकार्ब एक ग्रॅम प्रति लिटर किंवा मग तिच्यामध्ये इम याच्यामध्ये लॅमडा सायलोथ्रिन पॉईंट चार मिली प्रति लिटर याप्रमाणे आलटून पालटून फवारणी ते त्या सोयाबीन पिकावर घ्यायची आहे. आणि काही कालावधीनंतर सोयाबीन पिकामध्ये मग परत त्या ठिकाणी याच्यामध्ये सोयाबीनमध्ये ज्या काही वेगवेगळ्या प्रकारच्या आळ्या आहेत, मग ते पाणी खाणारे आळे असेल किंवा पाणी गुंडाळणारे आळे असेल किंवा मग त्या ठिकाणी लष्करी आळे असेल, याचा प्रादुर्भाव त्या ठिकाणी कमी करण्यासाठी किंवा प्रतिबंधात्मक उपाय करण्यासाठी शेतकरी बांधवांनी याच्यामध्ये काही दोन तीन प्रकारच्या रासायनिकच्या फवारण्या असतील, त्यामध्ये इमामेक्टिन आहे, मी मगाशी सांगितलं इमामेक्टिन बेन्झोएट, त्यानंतर तुमचं lambda plus lambda cyhalothrin plus thiamethoxam, परत त्यासोबत एंडाक्झाकार्ब, अशा प्रकारच्या आलटून पालटून फवारण्या शेतकरी बांधवांनी त्या ठिकाणी या घ्यायच्या आहेत. धन्यवाद.
याचा उद्देश हाच असतो की शेतकरी वर्गाचा उत्पन्न जास्त वाढावं आणि नफा जास्तीत जास्त मिळून त्यांचा खर्च कमी व्हावा, लागवड खर्च कमी व्हावा. त्यानिमित्ताने आपण आपले कृषी विज्ञान केंद्राचे शास्त्रज्ञ खेडकर साहेब आणि चौधरी साहेबांना इथं बोलवलेलं होतं. आपले जे काही मुख्य पिकं आहेत तालुक्यामध्ये, मका आणि सोयाबीन, ह्या पिकांवर आपण त्यांचं मार्गदर्शन या निमित्ताने सर्व शेतकरी बांधवांना उपलब्ध करून दिलेलं आहे.
आजच्या या प्रशिक्षणानिमित्त मी शेतकरी बांधवांना एवढंच सांगेल की आपण जी काही शेती करतो त्याच्यामध्ये हे जे काही आपले विद्यापीठाने म्हणा किंवा कृषी विज्ञान केंद्र यांच्याद्वारे जे काही तंत्रज्ञान प्रचार प्रसार केला जातो त्या तंत्रज्ञानाचा तुम्हीही जास्तीत जास्त फायदा करून घ्यावा, जास्तीत जास्त माहिती करून घ्यावी, जेणेकरून आपले जे पिकं आहे त्याच्यामध्ये आपला जो लागवड खर्च आहे तो कमी होईल आणि आपलं उत्पन्न वाढेल. आता जसं की शास्त्रज्ञांनी सांगितलं की सर्वात महत्त्वाची बाब म्हणजे आपण जेव्हा लागवड करतो तेव्हा बीज प्रक्रिया केली गेली पाहिजे. बीज प्रक्रिया केल्यानंतर तुमचा जो काही फवारणीचा खर्च असतो पुढचा किंवा रोगांवर आपल्याला जी काही औषधी किंवा खर्च करावा लागतो पिकांचा तो तुमचा नक्कीच कमी होणार आहे. आपण कृषी विभागाच्या माध्यमातून दरवर्षी खरीप हंगामामध्ये बीज प्रक्रियेचे प्रात्यक्षिक गावोगावी घेत असतो, शेतकऱ्यांना त्याच्याबद्दल माहिती देत असतो. पण बऱ्याच वेळा असं निदर्शनास येतं की ती केली जात नाही, त्याच्यामुळे पुढचे जे काही खर्च आहे बांधवांचे ते वाढतात आणि विनाकारण त्यांचा म्हणजे जो नफा व्हायला पाहिजे तो होत नाही. तर अशा ह्या ज्या काही गोष्टी आहे, जे काही तंत्रज्ञान आहे त्या त्या पिकाचं ते ते तंत्रज्ञान शेतकऱ्यांना जास्तीत जास्त पोहोचवण्याचा आम्ही कृषी विभागामार्फत हे प्रचार प्रसिद्धी करून प्रयत्न करत असतो. त्याचा सर्व शेतकरी बांधवांनी लाभ घ्यावा हीच या निमित्ताने मी आवाहन करते.